नमस्कार श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी डॉक्टर रोहिणी सुरू धा राहणार धाराशिव आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते आहे. नवरात्रीच्या आजच्या पाचव्या माळेचा रंग आहे हिरवा. त्यावर मी माझी आठोळी सादर करते आहे. श्वेतवस्त्रधारिणी चतुर्भुजा स्कंदमाता शक्ती, ज्ञान सामर्थ्य देसी भक्ता मोक्षमार्ग दाविसी. सूर्या समतेज तुझे ग वात्सल्य करुणा जागवी, माता बालक अतूट नाते दाविसी या जगती. समस्त नारीगण ऐकती तुझ्या शौर्याची कहाणी, स्त्री शक्तीला ताकद आहे असुर संहाराची. तुझ्या उपासनेत आहे प्रसन्न हिरवाई, तुझ्या कृपेने भक्तिणींचे बालक दीर्घायुषी. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. हं, नमस्कार.